नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 27 ऑक्टोबर 2025. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, 28 ऑक्टोबर आणि 29 ऑक्टोबर रोजी देखील हवामान खात्याने राज्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हा दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच राज्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून जोरदार स्वरूपाच्या पावसाचा हा सुरू आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झालेला आहे, काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी संपूर्ण आढावा घेणार आहोत राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, उद्या 27 ऑक्टोबर सोमवार उद्याच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा हा येलो अलर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मध्य महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पश्चिम भागांमध्ये देखील पावसाचा हा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पंढरपूर असेल, या ठिकाणी कराड, विटा, जत या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा आपल्याला येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीच्या भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी, मुंबई असेल या ठिकाणी देखील पावसाचा हा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी दुपारनंतर रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो नाशिक असेल, मालेगाव असेल, धुळे, नंदुरबार या ठिकाणी, जळगाव या ठिकाणी आपल्याला शेतकरी मित्रांनो जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता विजांच्या कडकडासह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव संपूर्ण मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये जर पाहिले असतं तर पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो नागपूर असेल, गोंदिया असेल, वर्धा असेल, तसेच अमरावती, अकोला, चंद्रपूर या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळत नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो 27 ऑक्टोबर असेल, 28 ऑक्टोबर, 29 ऑक्टोबर राज्यात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर हा असाच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.